हाय वय ना यास न आणि तुमना बहिणीवर तुमना गाणा ते असा जीव करस ना पेटान संगे दोर बी लय पिरो यास ना तरी नेमन राहा जरा बजेट मा. या बहिणी ना गाणं ऐकू आगो. कोणी टाकी अंगण मा काट शिलगाय दिसू ती काटली यंदा राखेल टाकी शिलगाय दिसू आज. कोणी टाकी अंगण मा काट यास ना गाणं ऐकीस नाही असा जीव करस ना पाशीलीन मर जाऊ. आकू खेसर ना गाणं ऐकलेत का तुम्ही दादा? तेच ना खेसर ना गाणं. कोण पडी व बीमार डॉक्टर देखने को आया, लड्डू लाया पेड़ा लाया हो गई खाने को तैयार. इथलं डोकं फिरणार नाही एक रोज. आई लड्डू लाया लड्डू लाया पेढा लाया बाप बाबा. आटे देवधर्म न मनान सांग वाडे म्हणते ते. लड्डू लाया पेढा लाया. आटे देव न म्हणू ना. पहिल्या बाया नेनता नेनता बी म्हणत बाबा हे जाते मी भेटाया विठू माऊलीला, जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, आहा जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला, ओ जाते माहेराला माझ्या, जाते माहेराला,
ओ जाते.
इथूनच दिंडी जाते ज्ञानोबारायाची, उधळण होते देवा आबीर बुक्याची. पहिल्या बाया नेनता नेनता बी म्हणत हो. पहिल्या बाया गटावर गाणं म्हणत ना, त्या गाणाच माय बी काहीतरी समाजले संदेश राय. जुन्या बाया बसेल होती त्या माया गटावर दयंद आता चक्क्या घ्यात त्या गाणा बी सरी घ्यात. जो गटावर गाणं म्हणत ना लहान लहान लेकरे आम्ही बार करावत असा जी बाई गाणं म्हणे ना तीन वट्टावर तटेच खायली होती तटेच लोईली होत म्हणतं कवय झोप लाग जाय समजे नी. त्या गाणा बी तसा होतात. हे भाऊ बहिणी ना झगडा झगडा जाया का वनमा, बहिणी ना डोळे पाणी बंधू मना पस्ताई मनमा. काय गाणं होतात पहिला गट्यावर ना. हा सासू आत्याबाई तुमना पदर लेववा, मी चालनो माहेर मना रामले जीव लावा.
काय म्हणत पहिल्या बाया आणि आतेन्या बाया, हे सोडी दे ये झुमकी तुनी चाल, नाचू नको पोरेस माझा. काय वयन लागे बो त्या पोरेसले. पहिल्या बाया लेकरेले झोपाड्यात ना, तरी बी असा गाणं म्हणत ना, लेकरे सहित झोपी जायत. दादासाहेब कसा गाणार आहेत पहिल्या बाईस? हे हड कुतरी हड गाई मना दादा निजी जाई, हड कुतरी हड गाई मना भाऊ निजी जाई, मना दादा झोपी जाई, मना राजा निजी जाई, मना दादा झोपी जाई. बरोबर आहे ना? तव लेकरे झोपी जायत. आते बहिणी रांधता रांधता बी पोरेले झोपाडता झोपाडता बी डिंग डांग डिंग डिंग डांग डिंग डांग डिंग डांग डिंग डांग, रांधता रांधता डिंग डांग म्हणस माय. मग तो मोठा वैष्णी डिंग डांग करतच येस. हा, स्वयंपाक करताना लेकरांना चांगले गाणे म्हणून ऐकवत जा. हो, सगळ्यांनी अंतकरणापासून आता 2 मिनिटासाठी सगळ्यांनी भजन गायचंय. सगळ्यांनी लगेच सेवेला पूर्ण विराम. किती वाजले भाऊसाहेब बाबा?
11:30.
11:30 म्हणजे अर्धा तास ना वाडी घ्यात बरं. हा, काय बायास ना रडा ना त्यांना 51 अल्लक लागतं हो. तुम्ही तिथला माज राहणार हो, तुम्ही साखरपुडा माज लगीन लायली राहणार. विठ्ठल विठ्ठल
हरी विठ्ठल विठ्ठल विठ्ठल
रडानं जर सांगते आको 15 मिनिटं वाढ जातील. वाढू देऊ म्हणजे नुसतं सांगायला लावतो, वाढावा ना काय समजी राहणार तुम्ही. ठीक आहे महाराज, 5-50 हजार जास्त देवा जाते. काय करा ना साहेब, दादाश्री सांगू वय जाई ना मग. हे भाऊ तुम्ही भेट ना कार्यकर्ता कथा आहेत बटा, काय करा ना भाऊ, आको सांगू का? 2-2 मिनिटांना चार्ज वाढत सगळ्यांना इथं बसन. विठ्ठल विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
आडे भजन म्हणा सांगू काय भजन म्हणतेत नाही, नको त्या गाणं म्हणतेस आणि त्या गाणं अक्का लबाड राहतो बरं काका. तुम्हाला लगीन नाही एक गाणं ऐक म्हणे ते गाणं, हे नवरी ना बाप घोडे उना वाजा ग हेरत उना आणि मोती पहिरत उना. खरं रास का मावशी ते हा वाजा गैरत उना मोती पैरत उना खरं असते. एक नंबरनी लब्बाड जात रास आई. तथाने बाईसने आठपट्या बहिणी चांगल्या आहेत बिचाऱ्या. खरं तर मी एक विनोद म्हणून बोलतो. मी या मायांना बोलेल एवढा मोठा नाहीये. तुम्हाला अगोदरच सांगितलं, तुमचा अधिकार म्हणजे आदिशक्ती आहात. तुम्हाला बोलेल एवढा रविकिरण मोठा नाहीये. तुमचा अधिकार किती मोठा आहे माहितीये का? नारी की निंदा मत करो यारो, नारी रतन की खान. नारी की निंदा मत करो यारो, नारी रतन की खान. जिस नारी से जन्म लेते हैं राम भक्त हनुमान. हा अधिकार या मायचा. भगवंत सुद्धा जन्माला घालण्याचा अधिकार या मायचा. आणि या मायला रविकिरण बोलेल एवढा रविकिरण मोठा आहे का? अजिबात नाही. पण एक विनोद म्हणून बोलतो, तुम्हाला बोलेल एवढा मी मोठा नाहीये. एक विनोद म्हणून बोलणं आहे फक्त. थोडं तुमना बी हां थोडं हसायचाच भू मना बी जो खरा संदेश आहे तो संदेश लोकेशपर्यंत चालणार जास मनीषीन बोलस. तुमले काय म्हणता येईन बोलत नाही मी. बोलू ना मग. देखाव काका बोला म्हणे महाराज. म्हणजे मी तिचे लबाड बी बोलले बिचारीले तरी सुद्धा राग नाही, तरी हशीले तीस. आई तुम्ही बोलता का 3 दिन जेवण ना टाया बटाव तुम्ही, कारण त्याला माहिती आहे आमना कांदेस ना पोऱ्या आहे, आमनाच पोऱ्या आहे भाऊ. मायनी जोडे जर पोऱ्यानी काकर बी मांग तरी माय बरोबर भाकर देस, कारण मायले लेकरूनी भाषा कडस. तसा मी त्यास ना पोरगा आहे मालपट ऍक्सेप्ट करले तर त्या बोलेल, बरोबर आहे ना? मी एक विनोद म्हणेन बोलस त्यासले काय खरं थोडी बोलस. बोलू ना बहिणी म्हण. बाकीने बाया हा बोला महाराज, बाकीने बाया मन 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 बोल बोल, आमले माहिती तू नीचच आहे, तू बोलशील. खरंच देख एक बी बाई नाराज होत नाही मनावर. मी इथलं लबाड लुबाड बोललेच तरी असतेच बिचाऱ्या. खरंच बहिणी तुम्हाला उपकार आहेत मनावर मायच्यान कधी एक बी बाई नाराज होत नाही मनावर, तेवढं बरं आहे. बोलू ना बहिणी सोन मग राग नाही या ना तुमले? खरंच ना, पक्का ना? <laughs> तुम्ही लबाडच राहतीस बहिणीवर. एक नंबर लबाड जात राहताय मायण्या कधी. पण आठ आहे ना बाया नाही तथान्या बाया असणं सांग. हा टाया वाजान मन घरमा दांगडो घाल द्या, म्हणजे तुमले शांतता नाही पड. यसनी लबाडी गाणास मा नवरीना बाप घोडे होना वाजा गैरत होना. हाय जाऊ द्या, एक काकू गाणं म्हण राहते नवर देऊन करता. ए ना मना दादा उना निमित्ते समजी गवना माय मना हिरो उना. तथायनो ना मना बापू ना निमित्ते समजी गवना माय मना गोविंदा उना. मी म्हणता आपण काय मुंबई जावत नाही, गोविंदादा काल भेटाव नाही, आपला गावमा गोविंदा याला देखील येऊ म्हणतं. मी पायटा मग थंडा पाणी काय अंग धुले ना गोविंदादा का नानमान जी काकू गाणं म्हण राहिली तीन कडे गो म्हणतं, काकू मला गोविंदादा काढू पण म्हणतं, तो लाईट ना खाली उभा होता तरी दिखे नाही इथला नियागार होता. म्हणतं अहो गोविंदा आहे तू ना, तवच ना मला भरोसा झोपडी घ्या एक नंबर येलो बड जात रसाय.
तेवढं बरं आहे, आखो येसगाव परिसरमा एक बी बाई तशी लबाड नाही. नुसतं गाणासमा लबाडी असं वाटस का तुमले? नुसतं गाणासमा लबाडी असं नाही, घरमा सुद्धा लबाडी रास मन मायनी. तुम्ही याना पाहिन त्यांना पाहिन पैसा लया खिसामा ठेवा, संध्याकाळी शर्ट खुंटील टांगी द्या, जेवण करल्या तुम्ही झोपिल्या, तुम्ही झोपनात म्हणजे रजावर उतरणार, तुम्ही रजावर उतरनात का मन माय ड्युटीला चालूच तुम्हाला खिसा जाम लागले. तुमना टीएल पैसाच म्हण 500 उपाड देस, तुम्ही सकाळी मग चेक करा काय रे मन खिसा मग 500 कमी वाट राय ना. तुमले अक्कल नाही, मोबाईल काढा मग कुठे पाट टाका होतीन तुम्ही ओ बापटा बरोबर आहे घ्या 500 गई घ्या तिथला बानट सोडत नाही मी. तुमना 500-500 जमा करत रक्षाबंधनले जा 2 ग्राम सोनं बनायलेस तुमना जात माटी देस मन भावने आणि कानमाना बनाय देना 2 ग्राम ना. तर वय आपलं डोकं काम करत नाही, मागला पाडा मागे तू याला आले दूध सापडे नाही आणि 2 ग्राम सोनं लिहिणं कसं. नुसतं गाणाच मला लबाडी असं नाही, घरमा सुद्धा लबाडी, घर माना जाऊ द्या हो, गली आली मग सुद्धा लबाडीच रास ना. गली मग काय लबाडी अशी खेडागावनी गेली अशी सरळ रास नाही का, आणि ओटा मोक्या राहतस. या घरनं लेकरू 1-1.5 वर्षानं पोरग समोरला वट्टावर चढी गे आणि वट्टावर शी कर राहत. आती घरनी मालकीने तर कमाय म्हणे एवढसा पोरे या पोऱ्याला काय उठाडू त्याला काय कळी राय ना म्हणे 1-1.5 वर्षानं लेकरूले म्हणे याला शी करले होते. आती बहीण कामधंदा आवराल घर मागू शिके तोपर्यंत अहो पोऱ्या शी करीन उठीन त्यान घर मागू शिक्या. मग त्या पोऱ्यान मायला सांगा म्हणे गो ताई तुमना पिंट्या आठे शी करी घ्या म्हणे. मायो म्हणे मन पिंट्या घर माकी राहणार तू एवढसा पोऱ्यावर बी आयलाच म्हणे. व ताई मी डोया गाय दक तुमना पिंट्या शी करी घ्या तुम्ही दखिल्या म्हणे. दखालूनी बरं एवढी बाई सांग राहिली खोटं बोलीन का, खोटं बोलीन का म्हणल्याला पाहिजे ना. दखालूनी म्हणतं पिंट्यान कर शी करेल का दकीशनी सुद्धा सांगे मायव म्हणे मन पिंट्या का असा कलर ना आगास का हो म्हणे. कितली लबाडी हो म्हणजे लबाड बोला मग एक नंबर असायचा लबाड हो ततान्या बाईसनी. घर मा लबाडी, गली मा लबाडी, गानास मा लबाडी, मग रडा मग कर रडते का बहीण तुम्ही ते ते उचित लबाड रडते जागो. आणि रडा मा इथली पटाईत जात रास ना कितला का वायबार म्हातारा मरे ना अशी बारी बरी बरी रडस मन माय हो. आणि तरुण बहिणींना सांगतो, तरुण बहिणींना सांगतो ताई सोन जोपर्यंत आपल्या माया जिवंत आहेत आपल्या सासवा जिवंत आहेत तोपर्यंत शिकिल्या बरं रडा ना, कारण या म्हाताऱ्याच येते तो लगून रड नाही. आणि जी बैल रडतायस ना तिनं बोलतं वजन राहत शिकिल्या, जी बैल रडतायस तिनं इथलं वजन राहत ना काय लिहून ताट सर काय देऊ जिलपटीन ती दोयास करीन, आंघोळ करियो बाथरूम मायने घेऊ जिलपटीन ती दोयास करीन. आणि जी बहीणले रडता उन्हाने 3 दिन भर च्या टी राहून कबच्या दोय राहो रडणं शिकिल्या. आमना दोंडाचा मग प्राध्यापक मरणा, प्राध्यापकनी बायको बी प्राध्यापिका होती बाबा.
प्राध्यापक मरणा बायको प्राध्यापिका, मॅडम नुसती पुंडी पुंडी रडे. गली आली ना बाया म्हणे मॅडम असं पुंडी पुंडी कितल्या बी रडण्यात ना आई लोकेशले पटणार नाही, सबदे सबदे रडा म्हणे. हा ते मॅडम नवरान करता रडे, मग सर नाही करता आप्पाव व बाई माझा आप्पाव म्हणतो मॅडम रडू नको. लागे ते आप्पान तंगडील दोर बांधी एकला फेक येतो पण तू रडू नको बाई म्हणतो. हाय नवरान करता असं वो बाई माझा आप्पाव म्हणतो नको मॅडम तू रडू नको, आप्पा शेन मी एकला शेल का येतो आप्पाले, पण तू रडू नको. हाय रडता सुद्धा यायला पाहिजे. हा हो. आणि जी बैल रडतायस ना महाराज, हा वातावरण तयार करस का कितला का नीच म्हातारा मरेन असं बारी बरी बरी रड आणि रडा मा बी लबाड रासायचा. आणि मी बाहेर ना काय सांगा ना मना घर मना किस्सा आहे. असा गणपती दुर्गादेवी बसनात का मन चुलता आमले शिकाडे देखा रे, कोणा गरीब न कोऱ्या नाव नका लिजात बरं रे, लोके काय म्हणते कोणा डिकरा आहे कोणा पोरे आहे असं म्हणतील बरं रे, व्यवस्थित राहा ना, कोणा नाव नाही लेवा ना. मन चुलता आमले शिकाडे का मन चुलती रांता रांता कोणता बी कामधंदा करता करता गरमा याराय मारे मन चुलताले बस करा भाऊ. त्या पोऱ्या नका शहाणपणा शिकाडा, तुम्ही काय किडा पाळलेत मला चांगलं माहिती शे. मन चुलताना उंडूक निघू देणार नाही, मन चुलतीने आयुष्यभर उंडूक निघू देणार नाही. आणि जवळजवळ 95% या बहिणी उंडूक निघू देत नाही तर बाया आडेपट्या बहिणी चांगल्या आहेत बिचाऱ्या. फक्त गलीमा राऊंड मारा, चक्कर मारा, 100 गरेस माही 99 गरेस माही एक आवाज निघस कांदा ने म्हणतो राई राई नो दुसरी राती ना काहीच नाही हिंगी जाती. ओ बापरे लय अवघड हो महाराज. मना चुलताले मन चुलती उंडुक निघू दे नाही. आणि नेमका चुलता मरणा म्हणा मन चुलती बट्या बाईस मग पुढे येईन बटणीन मंग रडे मना राम राम तुम्ही दोन शब्दे चावी बोली लेतात ना मना धनी. मी आज दरी उठाड देना उठ म्हणता लब्बाड तो जवळ चावी बोले तो त्यांना उंडूक निघू देना ते मरी जायला चावी बोली लेतात ना एक नंबरने लब्बाड जात रासाई तथान्या बाईसनी.
आता नाही.
रडणं जर शिकणं होत आई माय पाहिजे इथलं पटाडीश रडस हो. आणि रडा मा इथलं भारी पट्या गोष्टी सांगतेस बरं. जर एखादी सासू मरेले आणि पाय म्हणा बेला राईस घ्यात बो तुमना चित लाग जास जाऊ द्या भो मन सासू नाही जाऊ द्या असं जाऊ देते तुम्ही. हा तुमना काही निघेल राहत नाही ना त्या राय जात त्या पायमा तुम्ही बोचकी दगतच त्या पण नाही निघणार का मग आता या चालना जाते मग रडता रडता त्या उचलणारले सांगता आत्या व माय म्हणे आत्या का बेला बी संगे लई चालण्यात म्हणे आत्या हो अरे त्या बेला राय घ्यात काढा रे इतली पटाई जात राहत नाही मायन्या कधी एक नंबरनी लब्बाड नाही पुरी लब्बाड जात राहत तथाड्या बाईसनी.
खरंय ना बहिणी सोन, खरंय की नाही? आई खरं बोला ना, ते 51 लेस मी. हो, आता आमना दोंडाईचा एक म्हातारा मरणं मूळ मुद्दावर येत ना. आता आपण दोंडाईचा ना म्हातारा मरणं हो म्हणा बाप, तिथलं कटकर दिसत ना, दोंडाईचा नाही सांगत ना. अशी उपाधी जास मग काय दोंडायचं सांगायचं असे तो व्हिडिओ व्हायरल होई जास. एकदा 50 एक म्हातारा गोया घ्यात मन गाडीन जोडे, तो अख्खा दोंडायचा आणि एक नीलाई म्हणे महाराज. मग तो मरणारा म्हातारा मन गावना बी नाही होता, तताना होता जडे मन बी कोण राहत नाही तताना. म्हातारा मरणं इथलं वायबार म्हातारा कधी गावमा कीर्तन चाले तरी कीर्तन माने, कधी भजन माने, कधी मंदिर माने, कधी देव नाही धर्म नाही, कधी वारी नाही. हा, पण गोंधळ माकी सोडे नाही, इथला बेकार म्हातारा होता. हा, गोंधळ सोडे नाही. तुमले गोंधळ समजत नाही बाबा हो, तुमनाकडे गोंधळ काय समजत ना तुमले,
चला.
त्या कितला शक लागेल तर की. हा, म्हणजे तुमले खरं समजत नाही बा. मी फॉरेन मा येले आटे जोडे चंदनपुरी, बाकी ना ते घर टाया बटना नाही तरी जाई बट्ट होते तरी
<laughs> बरोबर.
गोंधळ सोडे नाही म्हातारा. बराच इथला नेता तेल राहताना खावा ना. माझा संदेश हा फक्त विनोद म्हणून ऐकू नका, जो मूळ संदेश आहे तो लक्षपूर्वक ऐका. जनावर कापून खातो आपण गोंधळमध्ये, कोणत्याच देवाला मान्य नाही ते, कोणत्याच देवाला मान्य नाही आहे. कारण आमचे भगवंत सांगतात ना, ममैवांशो जीवलोके जीवभूता सनातन मन षष्ठानी इंद्रियाणि प्रकृतिस्थानी कर्षती. भगवंत सांगतात गीतेमध्ये की भैया जन्माला येणारा प्रत्येक जीव माझा अंश आहे. मग आपण भगवंताची लेकरं आहोत, जे जन्माला आलेले जीव आहेत ते भगवंताची लेकरं आहेत. मग कोणती माय किंवा कोणता बाप लेकरांना कापायला सांगतो का? सांगतो का? अजिबात नाही. मग जो बाप कापायचा सांगत नाही त्याला तुम्ही कापसान तर तो बरं करीन का? 84 लक्ष योनीमध्ये तुम्हालाही फिरायचंय, मलाही फिरायचंय, सगळ्यांना यायचंय. आज तुम्ही बकरा उलट करी कापीन काय राहणार, मग त्या जन्मामा आपण जास होते, आपला कसा हाल होते. दुसराले त्रास तिथलाच जेवा ना, दुसराले त्रास तिथलाच द्या जिथला तुम्ही स्वतःसाठी सहन करू शकता तिथलाच त्रास दुसराला द्या. कारण की आहे ना, कर्म असं द्विगुणित होऊन येतं बरं का परत. जसं दर्याखोऱ्यांमध्ये उभे राहिल्याच्या नंतर तुम्ही राम म्हणा राम, दर्याखोऱ्या तुम्हाला 4 वेळेस म्हणतात राम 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 राम. दर्याखोऱ्यास मग नाव द्या राधे, दर्याखोऱ्या आपल्याला रिपीट आवाज देतात राधे राधे राधे. तुम्ही दर्याखोऱ्यास मग जर म्हणा नीच, तर दर्याखोऱ्या आपले 4 धाव म्हणतात तूच रे नीच नीच नीच. तुम्ही जे पेरणार आहेत ते उगवणार आहे. जनावर कापून खासान पुढचा जन्म तुम्हाला सुद्धा तोच लाभणार आहे. म्हणून आज दया करणं शिका. पण गोंधळ खावा लोक आहे काही करतात नाही.
पहिले तर माया हो तुम्हाला सांगेल, आमचे कीर्तनकार महाराज तुम्हाला म्हणतात आई माझी मायेचा सागर, तुम्हाला मायेचा सागर म्हणतात. आताही मायेचं चरित्र सांगायला सुरुवात केली. आमचे सगळे महाराज मंडळी तुमच्यासाठी एक कविता म्हणतील. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाला आकार. हा, आई माझी मायेचा सागर, तुम्हाला मायेचा सागर म्हणतात का बर? का म्हणतात मायेचा सागर? त्याचं कारण असं आहे, तुमचा मुलगा जर आजारी पडला ना, तुम्ही दिवसभर कितीही राबलेल्या असल्या तरी सुद्धा रातभर मग चारदा उठतीस नि पोऱ्या नांग म्हणा ताप चेक करती, मायमन पोऱ्या नांग जास्त त्याने गरमही घेवीन. पोरगाल जर काटा मुडेल होय तरी रातमा चारदा उठतीन पाय देखतीस म्हणा मायमन पोऱ्याला काटा मुड जाईल पाय त्याने सुजी घ्या होईन, बरोबर आहे ना? तुमना पोरगाना पाय म्हणा काटा तुमले सैन होत नाही, तुमना पोरगाना अंग म्हणा ताप तुमले सैन होत नाही, तुमनं बच्च बच्च आहे दुसरा ना बच्च कापीन खातीस बहिणी वन, तुमले माय कसं म्हणून दयाना सागर कसं म्हणू? हा पटतंय का? रविकिरण महाराजांचं कीर्तन ऐकलं, आजच्या नंतर शपथ घ्यायची. हा नवरात्री चालू आहेत ना, आजच्या नंतर शपथ घेते कीर्तनात माझ्या चुलीवर मटण मासा शिजणार नाही अशी आजच शपथ घेते, असा निर्णय घ्या. तुमचं लेकरू सुखी राहावं असं जर वाटत असेल तर दुसऱ्याच्या लेकराला सुखी ठेवा. म्हणजे ती बकरी जर का बघेल ना, हा तर तिले बी वाटीन म्हणा बच्चावर हिने दया करी भगवान, हिना बी बच्चावर दया कर, बरोबर आहे ना? हो, पण तुमले आडे कितलं का सांगत ना, मटण खाऊ नका खाऊ नका, तुम्ही रांधत नका जा, तुम्ही जर रांधाना बंद कर देना ना, या लयानं बंद कर देते, बरोबर आहे का नाही? तुम्ही जर निर्णय लिना आज नंतर आपला चुलावर मटण मासा शिजणार नाही, यास ना लयानं बंद होई जाईल. तुम्ही रांधाना बंद कर देना या का गली मताईल्या फिरावतीन का? बरोबर आहे का नाही? तुम्हाला सांगेलवर ऐकत नाही का या? ऐकत नाही माडिया? तुम्हाला सांगेलवर, तुम्हाला सांगेलवर याशनी बराच जण सगळी बहीण ना घर जावानं बंद कर देना, का मटण मासा सोडवत नाही का? तुमचं सांगितलेलं ऐकतील ते, तुम्ही निर्णय घ्यायचा. हा, कारण आमचे तुकडोजी महाराज सांगतात ना, हे दगडाच्या देवा पुढे बकराचा जीव, या निर्दयी लोकाला कशी नाही क्यू, कोणी धरिले पाय कोणी चालवली सुरी, खाणार खाणार गोडा झाले शिल्लक उरली नाही कुरी, देवापासून काहीच नाही निघून गेला जीव, या निर्दयी लोकाला कशी नाही क्यू. अरे मुक्या प्राण्याला कापून खाताय, जरा दया दाखवा. गोंधळ सोडतात नाही काय काय इथला नेता तेल राहता ना, गोंधळ ना नेवतो उन्हा ना, सकाळ मा जर नेवतं सांगी घ्यात गोंधळ ना, बाकी ना ते सकाळ ना की सामान निंबू लय लय फिरतच भाऊ.
इथला वायबार धंदा हो. आणि तसंच म्हातारं होतं, कधी देव नाही धरम नाही, पण गोंधळ सोडे नाही. गोंधळ मा जेवायला बसणं, जेवाले बसणं. आता वाडपी वाडी राहतात आणि गोंधळ मा कितला का प्रिय माणूस बसेना, उजी व्हायचे ते 2 पीस किंवा 3 पीस भेटत त्याले, बरोबर आहे ना? बाकी ना ते दिनभर ना बुक्या राहताना असा तै ते जाताना त्या वाढणारले सांगता, काढ हा ते काढणार रे. तो सांगत ओ भाऊ आई कडे चुलावर राय की बट गई गे रे आप्पा. त्यांनी जेमतेम काढात 2 पीस उन्हात म्हातारा नाही चाले, एक चांगलं होतं आणि एक आड्डी होती. म्हातारा ना आता कानार आले चांगलं समजावतो इथे तुमल्यान समजाव तुम्ही बटा माळ करीत आडे. हाड्डी होती हाड्डी आणि हाड्डी ना मधमा मटेरियल रास. अहो म्हाताराला असं वाटणं हाड्डी माना मटेरियल वडली बुवा, त्या हाड्डी माना मटेरियल वडाल घ्या याने हाड्डीच वडली नाही म्हणतो. चालू पंगत मा पाहिलं माड्डी नात भो उणे गुचकीन घ्या पुचकी. त्या वाडपी पोरे म्हणे याल शिलगाव रे चोरी दपिन बादली भर काढेला राव खावा माया अंधीर म्हणे आपले. 2 पोरेशनी उचलं म्हाताराला घरमा टाक म्हातारा 70-75 ना घरमा. म्हातारील म्हणे तुना म्हातारा घ्या. म्हातारीला माहित होतं 60-65 वरीस मा यांनी काय किडा पाडेल होता असं, पण आता मरी जायले चांगलं चांगलं रडणं पडील. मग म्हातारी रडायला सुरुवात करस, हे म्हणा राम ओ my म्हणा राम का पंढरपूर फिराले घ्यात ना मना धनी, म्हणा राम का आळंदी मा भजन करी रायनाथ ना मना देव. माल ते गणच असं जीव काच्या वाच्या करे म्हणा काय करून काय नाही, पण म्हणता आपली काय नुकसान नाही भाऊ, मी छातीवर दगड सैन करली ना बट. हाव कधी गावमान गावमा मंदिर मा उन्हा नाही, कधी भजनले बसणार नाही, कधी कीर्तनले उन्हा नाही, तरी म्हातारी सांगे मना राम ओ my म्हणा राम का पंढरपूर भजन करी रायनाथ ना मना देव. असं म्हाताराले आंघोळ देवाय गई उचलान गाईन. मग म्हातारी सांगत ओ भाऊ ओ my म्हणा राम ना तोंड मा तुळसी ना पाला तरी घाला ना मना देव. मी बटा मानचेच माया आवाज दिना इथून राम ना तोंड मा कोंबडी ना पीस टाकूपसी देना म्हणे काकू. काबर म्हणे महाराज म्हणतो याने आयुष्यभर पारमण्या कोंबड्या खाद्यात, याला तुळशी ना पाला ना कितला गुण लागावशी. तुळशी ना पाला नाही अक्का तुळशी वृंदावन बी आणि तोंड मग खूपशी देणं तर यांना उद्धार होणार. उद्धार करून घ्यायचा असेल तर जीवनामध्ये तुम्हाला गळ्यामध्ये तुळशी माळ धारण करावी लागेल, व्रत एकादशी करावं लागेल, त्याच्याशिवाय पर्याय नाही. जर जीवनाचा उद्धार करून घ्यायचा असेल तर पहिले मुख्य प्राण्यावर दया करा, गळ्यात माळ घाला. आपला धर्म आपल्याला, आपला धर्मग्रंथ आपल्याला शिकवतात, तुम्ही प्राण्यावर दया दाखवली पाहिजे नाही का, मुख्य प्राण्यावर दया दाखवली पाहिजे. बऱ्याच लोक म्हणतात महाराज ते खावान करताच बनायला असं का? अरे प्रसंग बघ ना, तुझ्या पोराला जर बाजूवाल्यानं चापट मारली तर तू बाजूवाल्याला मारायला जातो आणि तू कोणाचं तरी पिलू कापून खातोय. दादा तुझी दया मेली का काय रे? कुठंतरी दया दाखवली पाहिजे. आपण हिंदू धर्मात जन्माला आलोय, घडलेली सेवा जगाच्या मालकाच्या चरणी समर्पित.
ज्या संतांनी मला तुमच्यापर्यंत निरोप सांगायला पाठवलं त्या संतांचं अगोदर भजन गाऊया. त्या सावता महाराज असतील, नाथबाबा असतील, संत चोखामेळा असतील, संत मीराबाई, मुक्ताबाई, जनाबाई असतील. पण माझा एक संदेश आहे, जागा कोणी सोडू नका, 2 मिनिटात सेवेला पूर्णविराम असेल. बऱ्याच लोकांची अपेक्षा होती माझ्याकडनं की महाराज तुम्ही वृंदावनमध्ये राहतात, मग जर आम्हाला वृंदावनमध्ये जायचं असेल तर तुम्ही आमच्यासोबत येसान का? आता महाराष्ट्रामध्ये कार्यक्रम, खानदेशामध्ये एवढे कार्यक्रम असतात तर मी जाऊ शकत नाही प्रत्येकासोबत. पण एक पर्याय व्यवस्था अशी काढली की डिसेंबरच्या शेवटच्या 8 दिवसात किंवा जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात, म्हणजे या 15 दिवसात, डिसेंबरचा शेवटचे 15 दिवस आणि जानेवारीचे पहिले 15 दिवस, त्या महिन्याभरात आम्ही टूर काढणार आहोत. त्याच्यामध्ये कोणतीही तारीख धरू शकतो. ज्यांना कोणाला यायचं असेल वृंदावनमध्ये, आणि तिथं कथेचं पण आयोजन आहे, नुसतं भगवंताचं दर्शनच नाही, नुसतं भगवंताचं दर्शन नाही तर तिथं तुम्हाला कथा श्रवण करायला भेटणार आहे. ज्यांना कोणाला तीर्थक्षेत्रावर कथाही ऐकायला भेटेल, भगवंताचं दर्शनही होईल आणि तीर्थक्षेत्रावर स्नानही करायला भेटेल. सगळ्या गोष्टींची सेवा असेल. ज्यांना कोणाला यायचं असेल त्यांनी आमचे नंबर दिलेले आहेत महाराज लोकांचं, त्या नंबरांवर कॉन्टॅक्ट करायचा आहे. ज्यांना माहिती पाहिजे असेल, आता वेळ कमी आहे म्हणून मी डिटेल माहिती सांगू शकत नाही. आमच्याकडे पॉम्पलेट आहे, इथं बसलेले महाराजांकडनं ते पॉम्पलेट घ्यायचं, वाचून घ्यायचं, नियम तुम्हाला माहिती पडून जातील. आणि ते पण 15 दिवसाच्या आत आम्हाला कळलं पाहिजे. 15 दिवस ओलांडले तर मग रिझर्वेशन होणार नाही. ज्यांना यायचं असेल त्यांनी आमच्यासोबत यायचं. घडलेली सेवा जगाच्या मालकाच्या चरणी समर्पित. ज्या संतांनी मला पाठवलं त्या संतांचं अगोदर भजन गाऊया.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली, ज्ञानेश्वर माऊली.